शिवा शिवाची बैल जोड, लावील पैसेला आपली कुड.
गणेशराव, इकडे बघा.
रामाच्या बाणाचा रे बाणाचा, तन सर्जाची हनम, तन सर्जाची हनम.
चला, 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 शुभम.
हाती घोडी माझ्या राजा. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी. सूर्य चंद्राची ओ जोडी, सूर्य चंद्राची ओ जोडी. सर्गाची माडी, सर्गाची माडी.
व्हिडिओ चालू, व्हिडिओ.
त्याच्या सर्गाची र माडी, सर्गाची माडी. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा.
हा,
रामाच्या बाणाचा.
हा, ठीक आहे. मग ते हा, आलं का?
श्री गुरुचे साधावा मुहूर्तासा लग्नास या उज्ज्वल. आई वडिलाशा वंदन करा. भावे भजा प्रेमळ नांदा सौख्य भरे सदा उभयता. कुर्यात्
सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. शक्ती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. पुरुष पर करतीची जोडी, पुरुष पर करतीची जोडी. डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार, डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा.
डौल मोराच्या राया, शक्ती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया, पुरुष परकरतीची जोडी, पुरुष परकरतीची जोडी, डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार, डाव परपंचाचा मांडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. डौल मोराच्या.